श्रीक्षेत्र नारायणगडावरील होणारी मनोज जरांगे पाटील यांची सभा रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती मराठा समन्वयकांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कार्यालयातून ही माहिती दिली आहे. सदर पत्रकार परिषद आज दिनांक सोळा मे रोजी दुपारी एक वाजता घेण्यात आली होती. मराठा आरक्षणाच्या विषयावरून श्रीक्षेत्र नारायणगड येथे आठ जून रोजी आयोजित करण्यात आलेली सभा ही रद्द करण्यात आली आहे. लवकरच नवीन तारीख घोषित कर करण्यात येईल, अशी माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे. नारायणगड येथे आठ जून रोजी महासभा आयोजित करण्यात आली होती. मात्र जिल्ह्यावर असलेले दुष्काळाचे सावट पाहता ही सभा रद्द करण्यात आली आहे. लवकरच नवीन तारीख जाहीर करण्यात येईल, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कार्यालयातून मराठा समन्वयकांनी दिली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप, दिलीप गोरे, अजित वरपे, भास्कर गायकवाड, ॲडव्होकेट मंगेश पोकळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नारायणगड येथे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची महासभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने काल माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता, नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणानं, तसेच आठ जूनला आजपासून वीस दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जी असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे.